नमस्कार सर्वांना, मी suvarna आपल्या SSD Marathi व्लॉगमध्ये स्वागत करते. आणि आज आहेत आमच्या सुवासिनी. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये देवी देवतांचे अनेक स्वरूपे आहेत. आपल्या भक्तांची भक्ती भावना बघून ते आपले रूपे घेतात. आदिमाया जगदंबा ही सुद्धा आपल्याला खूप स्वरूपात पाहायला मिळतात. आपल्या महाराष्ट्रात सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या कुलस्वामिनी तुळजाभवानी माता, महालक्ष्मी, रेणुका माता, सप्तशृंगी माता, काळूबाई या देवी या मातेंच्या अनेक भक्तांना पाहतो. असेच चिंचणी मायक्का देवीचं एक महान तीर्थक्षेत्र आहे. हे स्थान कर्नाटक राज्यात बेळगाव जिल्ह्यात रायबाग तालुक्यात येतं. देवदर्शनासाठी महाराष्ट्रातून लाखो लोक येतात. या माऊलीस मायाक्का, महाकाली, माकुबाई, मायव्वा, मायाबाई व कारंडी लाडी या नावाने संबोधले जाते. माणसाच्या जीवनात अनेक दुःख व संकटे येतात, परंतु मायाक्का माऊलीला केलेले नवस वाया जात नाही. माकू नवसाला पावते. ती भक्तांच्या भक्तीची भुकेलेली आहे आणि आमची कुलदेवी आहे. आणि आज आमच्या या मायक्का देवीच्या सुवासिनीचा कार्यक्रम आहे, तर अशा पद्धतीने केला जातो. तर तुमच्यात कसा हा सुवासिनीचा कार्यक्रम केला जातो हे मला सांगा. आणि हा कार्यक्रम करताना गीते म्हणण्याची पद्धत आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये बायकांची गीतं म्हणजे स्वयंपाक करताना जे बायका गीतं बोलतात ती गीतंसुद्धा आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.
देवाला जाताना संग मला न्यावं. गण माया वाचाईरा, माया वाचाईरा, रामाला जाताना बाजू मला द्यावे, बाजू मला द्यावे, देवाला जाताना संग मला न्यावे. सवाशिन या सांगू गेली, या सांगू गेली, रामाला जाताना बाजू मला द्यावं, बाजू मला द्यावे, देवाला जाताना संग मला न्यावं. सांगू गेली, सांगू गेली, रामाला जाताना बाजू मला द्यावं, बाजू मला द्यावं, देवाला जाताना संग मला न्यावं. म्याका दिल्या त्या 15 16, दिल्या त्या 15 16, रामाला जाताना बाजू मला द्यावं, बाजू मला द्यावं, देवाला जाताना संग मला न्यावं. म्याका दिल्या त्या 15 16, दिल्या त्या 15 16, रामाला जाताना बाजू मला द्यावं, बाजू मला द्यावं, देवाला जाताना संग मला न्यावं. सवा सिनया सवा सिनया सिनया सवा सिनया सिनया सांगू गेली, सवा सिनया सिनया सांगू गेली. आणि सवा सिनया सिनया सवा सिनया सिनया सवा सिनया सिनया सांगू गेली, सवा सिनया सिनया सांगू गेली.
एका वाड्याच्या वाड्याच्या,
एका वाड्याच्या वाड्याच्या, एका वाड्याच्या वाड्याच्या चौघी जावा, एका वाड्याच्या वाड्याच्या चौघी जावा. आणि एका वाड्याच्या वाड्याच्या, एका वाड्याच्या वाड्याच्या, एका वाड्याच्या वाड्याच्या चौघी जावा, एका वाड्याच्या वाड्याच्या चौघी जावा.
तिकावे पाचवी पाचवी, तिकावे पाचवी पाचवी, तिका पाचवी पाचवी गेली गावा, तिका पाचवी पाचवी गेली गावा.
तिकावे पाचवी पाचवी, तिकावे पाचवी पाचवी, तिका पाचवी पाचवी गेली गावा, तिका पाचवी पाचवी गेली गावा.
तिच्या वे उंबऱ्या उंबऱ्या, तिच्या वे उंबऱ्या उंबऱ्या, तिच्या उंबऱ्या उंबऱ्या कुकुलावा, तिच्या उंबऱ्या उंबऱ्या कुकुलावा,
तिच्या उंबऱ्या कुकुलावा, तिच्या उंबऱ्या कुकुलावा. बिराजी राजा सवता लावला भेंड बाजा वाड्याला तुझ्या.
माई बाईच्या सवासनी ऐक्या निवडात दाण्यावाणी बिराजी राजा, सौदा लावला भेंडे बाजा वाड्याला तुझ्या.
आणि माई बाईच्या सवासनी ऐक्या निवडक दाण्यावाणी बिराजी राजा, सवता लावला भेंड बाजा वाड्याला तुझ्या.
अशी करणी माई बाई स्वर कवले पाण्यावाणी बिराजी राजा, सौता लावला बेंड बाजा वाड्याला तुझ्या.
अशी कारंडी माई बाई सोड कवल पाण्यावाने बिराजी राजा, सौता लावला बेंड बाजा वाड्याला तुझ्या.
माई बाईच्या सवासणी मी का घालती वर्षातून बिराजी राजा, सौता लावला बेंड बाजा वाड्याला तुझ्या.
माई बाईच्या सवासणी माका घालती वर्षातून बिराजी राजा, सौता लावला भेंड बाजा वाड्याला तुझ्या.
माझ्या कारल्या मायावान मला दिलं या देवपण बिराजी राजा, सौता लावला भेंड बाजा वाड्याला तुझ्या.
माझ्या कारंड्या मायावाने मला दिलं या देवपण बिराजी राजा, सौता लावला भेंड बाजा वाड्याला तुझ्या.
20 मिनिटं. 15-20
माई बाईच्या सवासणी मी घालती आनंदान बिराजी राजा, सौता लावला भेंड बाजा वाड्याला तुझ्या.
माई बाईच्या सवासणी मी का घालती आनंदाने बिराजी राजा, सवता लावला भेंड बाजा वाड्याला तुझ्या.
माझ्या कारल्या मायावान मला दिलं या मोठं दान बिराजी राजा, सौता लावला भेंड बाजा वाड्याला तुझ्या.
कारंड्या लाडीना मला दिलं या मोठं दान नानाला सोन्याची चूब फुलं मायावच्या कानाला.
माई बाईच्या सवासणी, माई बाईच्या सवासणी, नाना म्हणती नानाला सोन्याची जुब फुले मायावच्या कानाला.
माईबाईच्या सवासनी, माईबाईच्या सवासनी, नाना म्हणती नानाला सोन्याची झूब फुले मायावच्या कानाला.
असं सयानुता बदरा, असं सयानुता बदरा, नाना म्हणती नानाला सोन्याची जुब फुले मायावच्या कानाला.
तुम्ही सयानु थांबा जरा, तुम्ही सयानु थांबा जरा, नाना म्हणती नानाला सोन्याची झूब फुले मायावच्या कानाला.
माझ्या
अशा पद्धतीनं आमच्यात गाणी म्हणली जातात. आणि त्याच्यानंतर स्वयंपाक झाला की संध्याकाळी देवाला जायचं असतं, त्याच्यासाठी सर्वजण सुवासिनी बायका एकत्र येतात आणि असा मळवट भरला जातो.
ते कोणी कोणी घ्या.
आणि त्याच्यानंतरची पूर्ण तयारी म्हणजे देवाला जाण्यासाठी मंदिरात प्रत्येक गावाच्या तिथं आपल्या कुलदेवीचं मंदिर असतं छोटंसं, तर तिथं आम्हाला हा नैवेद्य घेऊन जायचं होतं. तर त्याच्यासाठी आम्ही ताटामध्ये काय काय नैवेद्य घेतला आहे, कशा पद्धतीने घेतला आहे हे मी तुम्हाला आता दाखवते. ही सुरुवात आहे, सुरुवातीपासून मी तुम्हाला दाखवते स्वयंपाक झाल्यानंतर काय असतं आणि कसं जायचं असतं. चला तर हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
आखा भर सांगा बाळा भर तिचा.
एका एकाचं तर भरत
झालंय झालंय चला.
आता बाबा वाजवत तू डान्स कर, डान्स कर.
मी पण
इथं बघ, इथं बघ, इथं बघ.
घेऊ का? चांग भलं काय म्हणा की का छला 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 अवघडच आहे.
बोल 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 बोल.
आरतीची ताटं.
काय ठेवलंय त्यात सगळ्याची ठेवले का?
झालं झालं झालं.
चांग भलं म्हणा की मावशी, म्हणा चांगलं.
तुमच्यातले माणसं ते म्हणत
या काय
मकायचंय चांग भले, शिंगू बिरूचंय चांग भले, कोयनाचंय चांग भले, त्याच चांगलंय, बैलाचं चांगलंय.
गजा ढोल्याचे चांगले, गडी बैलाचे चांगले.
ती बी घ्यायचं.
दुसरी
ती घे, ती.
दुसरी दुकान कुठं कुठं
ताट घेऊन ही घ्यायचंय का? चला.
चला.
पोरगी कुठे आहे ग? सानू? हा
आता ग बाया काय अवघड झालं.
जनवाड माणसं दिसते ती त्याला बावारल्यावर तर कासरा बिसरा तोडून मागं लागना बसून बघ.
वाजवायची
ते आणत
या हळूच या, न वाजवता या.
फुल आले ना?
धडाधड अंगावर आलं पडत.
हो. Thank you.
कसा वाटला हा व्हिडिओ? नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.